आमचा 28 वर्षीय होतकरू तरुण शेतकरी या सरकारच्या चुकामुळं, या कारखानदाराच्या चुकामुळं, या बँक ऑफ महाराष्ट्राच्या या निर्लज्ज मॅनेजरच्या चुकीच्या कृत्यामुळे आपल्या तालुक्यातील 28 वर्षाचा तरुण शेतकरी हरपला. मी सर्वप्रथम अक्कलकोट तालुक्याच्या सर्व शेतकऱ्याच्या वतीने मी या सुनील चौडप्पा कुंभार अमर रहे त्यांना या सर्व शेतकऱ्याच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली मी अर्पित करतो. आम्ही कालपासून सरकारला शांततेची विनंती करून आपण तो पालन पोषण करणारा तो शेतकरी गेला, त्याचा भाऊ मेला, त्याच्या पाठीमागा कोणी नाही. सरकार आईबाप आपण म्हणता, परंतु प्रत्यक्षात आईबापाचं कृती कुठं सरकारची दिसत नाहीये आणि त्या लोकप्रतिनिधी दिसत नाहीये. मला विनंती आहे, ह्या घरात या बापाला सांभाळणारा कोणी नाहीये. एकुलता एक पोरगा होता, त्याच्या अगोदर एक पोरगा ते एक्सपायर झालाय. त्यासाठी सरकारने तात्काळ या कुटुंबाला जे काय फुल ना फुलाचं मागणी काय मदत करता येईल ते मदत करावी. काल कारखानदाराची चुकामुळे कारखानदारांनी 5 लाखाची रोख त्यांनी मदत केलेली आहे आणि अजून शासनाला विनंती आहे, जे काय करता येईल करावं. आणि दुसरी माझी विनंती आहे, आपण येत्या 8 दिवसात जर या बँक ऑफ मॅनेजरवरती, या शेतकरी कुटुंबाला जे जबाबदार आहे ते बँक ऑफ मॅनेजर, त्याच्यावरती म्हणजे आत्महत्याला प्रवृत्त केल्याची गुन्हा दाखल केला नाही तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने अक्कलकोट तालुक्यामध्ये या सत्ताधाऱ्यांना, या सरकारला सळो की पळो करण्यासाठी मोठं आंदोलन छेडण्यात येईल, याची गंभीर नोंद घेऊन 8 दिवसात चौकशी करून त्या संबंधित वडिलांकडनं फिर्याद घेऊन त्याच्यावरती, या बँक मॅनेजरवरती गुन्ह्याचा प्रयत्न म्हणजे आत्महत्येला प्रवृत्त केल्याची गुन्हा दाखल करावा, ही माझी कळकळीची विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.